मार खाल्ला नाही. तिच्या मांडीवरती 4 महिन्याचा लेकरू ती त्या आमरण उपोषणाच्या मंडपात घेऊन बसली. आईचं वरून इतकं डोकं फुटलं, आईच्या डोक्याचं रक्त आणि त्या रक्तानं 4 महिन्याचं लेकरू पूर्ण माखून गेलं. त्या आईच्या डोक्यात 34 टाके पडले. तिच्या उभ्या आयुष्यात तिला इतके टाके कधी पडले नसते. त्या माता माऊलींच्या डोक्यातले टाके काही काहींचे आणखीन काढले नाही, 6 महिने झाले, कारण ते सारखे ओले व्हायला लागले, ते कोरडे पडायला तयार नाही. त्यावेळेस तुला ती आई नाही वाटली. परवाच्या दिवशी मी 4 शब्द काय बोललो तर तुला इतकं झोंबलं ते की सगळं मंत्रिमंडळ एक एकूण झालं आणि म्हणायला लागलं आमच्या नेत्याला तेव्हा बोलला. मराठ्यांचे आमदार आणि नेते. मी बोललो जातीसाठी, बोललो पक्षाच्या नेत्याला आणि पक्षाला, मराठ्यांच्या आमदाराला नेत्याला नाही. तुम्ही 6 महिन्यापासून आम्हाला फसवायला लागला, म्हणून माझी तळपायाच्या आग मस्तकात गेली की माझ्या मायबाप मराठ्यांना तुम्ही किती दिवस येड्यात काढणार? 75 वर्ष झालं तुम्ही आम्हाला वेड्यात काढताय. आताही 6 महिने झालं आंदोलन सुरू आहे. आज आरक्षण देतो, उद्या देतो, असं करत करत तुम्ही 6 महिने झाले आणि माझा 17वा दिवस आहे आमरण उपोषणाचा. माझ्या पोटात काय नाही, त्यावेळेस अनावधानानं माझ्याकडून काही शब्द गेले असतील, तुम्हाला एवढे लागल्याची काय गरज नव्हती. बरं लागले तर लागू द्या. मी बोललो पक्षाला आणि त्या नेत्याला, मराठ्यांच्या आमदाराला मंत्र्याला नाही. अधिसूचना तुम्ही काढली की मराठ्यांच्या आमदारांनी मंत्र्यांनी म्हणायला पाहिजे होतं, तुम्हीही अधिसूचनेची अंमलबजावणी करा. जरांगे पाटील कसा बोलतो ते आम्ही बघतो. त्यावेळेस मी सुद्धा कानाला धरला असतो माझ्या स्वतः. नागपूरच्या अधिवेशनाच्या वेळेस यांना सांगितलं, मराठ्यांच्या आमदारांनी आवाज उठवा. एकही मंत्री आणि मराठा आमदार बोलला नाही.
आता मुंबईला आर्थिक अधिवेशन सुरू झालं, त्यातही आपण सांगितलं मराठ्याच्या आमदारांना आणि मंत्र्यांना सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी आवाज उठवा, एकही बोलला नाही. मग तुमच्या नेत्याला बोलल्यावर तुम्ही मराठ्याची, मी आरक्षण मागतोय मराठ्याला, त्याच्यात तू बी आला, तू बी आरक्षण खाणार, तो आला खाणार, तो चुलता खाणार, तो हे पोरं खाणार, रक्त आमचे गोरगरिबांचे मराठ्यांचे लोक जाणार, याच्यात तू पण मोठा होणार. तो आमच्या कोण बोलायचं तर तू काय म्हणतो तिथं, आमच्या नेत्याला जरांगे पाटील बोलला त्याला अटक करा. तो अन्यथा आहे का तो जाते येडपटा ते गाच पानतो हे सगळ्या दुनियाचे. तू ये वर इकडं मग सांगतो तुला आता. अरे किती मूर्खपणा आहे. मी कोणासाठी बोलतोय? जातीसाठी. तुला बोललो का? नाही. पक्षाचा नेता मोठा, तुला जात मोठी. तुला जातीला आमदार केलंय का पक्षाने केलंय? तुला मतदान केलंय म्हणून तू मग आमदार झाला ना. का तो या नेत्यांनी तो यासाठी कॅनडा मतदान आणलं होतं म्हणून तू निवडून आला. म्हणजे मतदान करायला मराठी, मोठं करायला तुला मराठी, आणि तू बोलणार नेत्यावर. अरे धंदा. आणि आता तो तांगा पलटी केल्यावर पुढे बोलशील. परिस्थितीचं भान ठेवा. आम्ही कोणाला बोललोय, तुम्ही कोणाला बोलताय, आणि तुम्हाला सांगतो ते काय केलं. मी तेवढं बोललो बघा. मी बोललो आज रात्री विचार झाला टोळीचा, टोळी मुकादम सगळ्यात पुढे सरत होता, सगळे कोयते जमा केले तिने आणि त्यांना सांगितलं याच्यावर उद्या त्याला यासाठी नियमा मायावर. बघा आता कार्यक्रम. विधानसभा अध्यक्ष कर्तव्य दक्ष तळाकून तयार झाले. ते म्हणले मी यासाठीला मंजुरी देत आहे. आट्या तटकून उठल्या लगेच. आत्या म्हणल्या मी अंमलबजावणी उद्या सकाळीच करतो. वा रे वा, राज्य चालवणारे. बघा आता हे कार्यक्रम यासाठी कोणाला नेमायला पाहिजे माहिती का? तो या अवती भोवती जे सुगंधी अगरबत्त्या हिंडा त्या भ्रष्टाचारी त्यांच्यावर करायची. मायावर माझ्याकडे काय 13 पत्री नेतो काढून टाकतो काय घरावर, आणि ते बी सिमेंटाचे भंगारात ऐकत नाही ते.
तुम्ही असं काय करू राहिले?
आणि मी भेतो दोनदा आले तुम्ही. तो आहे ना, मी शान आहे का? मी माझं कुटुंब बाजूला सारलेलं आहे. हो, आणि समाजाला मायबाप मानलेलं आहे. मी मरोस तर मागं हटत नसतो. तुला काय करायचं कर, चल. आणि ह्या समाजानं मला माझ्या कुटुंबाची आणि माझ्या मायबापाची मला कधीच आठवण नाही दिली. एवढं प्रेम दिलंय मला, एवढी माया दिली. मला काय पाहिजे? तुमचे पद आणि पैसे नाही पाहिजे मला. मला पाहिजे आरक्षण. आणि तू ते नाही दिलं, तू हे तांगे मी उलटे पालटे केलेच म्हणायचं. मला नाही राजकारणाचं देणं घेणं. मला राजकारण माझा मार्ग नाही. माझ्या गोरगरीब मराठ्यांचे पोरं अधिकारी झाले पाहिजेत आणि हे स्वप्न घेऊन मी जीव हातावर घेऊन मी आलो. आणि तू मला भिडितो SIT. आता मला एक तर मीडियावाल्याने विचारलं, SIT झाली तुमच्यावर. म्हणलं, मला SIT म्हणजे कळालं काय आधी. त्यामुळे आपण उत्तर नाही दिलं त्याचं. म्हणलं, थांब, मला आधी कळून दे, मग देतो. आणि मग ते म्हणले, तुम्हाला असं असं होणार, तसं तसं होणार. म्हणलं, असं आहे म्हणून म्हणलं काय आता मी काय कोणाचा रुपया घेतला नाही. माया माग तुम्ही, माया माग यो पक्ष, माया माग तुम्ही, माया मालक एवढाच, कारण मी याला दैवत मानतो आणि ही जनता मी मालक. आणि बाकीचा मायापाशी टिकत नाही. तुम्हाला खरं सांगतो, ज्या ज्या वेळेस तुम्ही इथून मागे जर बघितलं असेल ना, बघा ना, आपलं किती नशीब भारी, आपलं उन्हात सभा सुरू येतो, वरचा निसर्ग सुद्धा साथ द्यायला लागला. सावली सावली डोक्यावर. सरकारचा कार्यक्रम लागल्याशिवाय तुम्ही सोडित इकडे आपण आणि इकडे दोन चार कोचे आणि सांग कोमात गेलाय म्हणून. म्हणलं असतं नाही तर मागचा दारातून सराट पळून गेलो असतो. 4 दिवस झाले सलाईन सुरू होत्या आणि यासाठी कळलं नाही. माझ्याकडे असा निरोप आला, यासाठी तुमच्या चौकशीला अंतरवालीत येणार अगोदरच्या दिवशी. अरे म्हणलं, येणार आहे. तू जेलला मला टाकलं तरी संपला आणि नाही टाकला तरी संपला. कारण मी जर आत गेलो, जर मी आज जेलला गेलो तर मी जेलमध्ये मोर्चा करीत असतो भाऊ. हा. तिथं मराठ्यांचे असणारे कैदी मये, तिथं मुस्लिमांचे असणारे कैदी जर असले तर ते मयेच, तिथं धनगर बांधव, वंजारी बांधवांचे जर कैदी कुणी असले ते बी मयेच. एवढ्या वाल्याचे सोडून बाकी आत असणारे सगळे आपले. मी आतच मोर्चा करीत असतो. मी सगळ्याला आरक्षण शिकत असतो आतच. पण आरक्षण घेतल्याशिवाय मागं हटत नसतो. देवेंद्र फडणवीस साहेब, ध्यानात असू द्या.
या मोहोळमधून, या मोहोळ नगरीतून माझं तुम्हाला चॅलेंज, गोडीत आणि गपचीप, तुमचं आणि आमचं शत्रुत्व नाही, गपचीप सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करून ज्या 5-6 गोष्टी ठरलेल्या, गॅजेट सगळ्यापासून गुन्हे आणि शिंदे समितीची मुदतवाढ गोडीत करा. जर असले चाळे करायचा प्रयत्न केला तर ते बाकीचे तुम्हाला भेले असतील, जेलला जायचं नको म्हणून. मी मध्ये जायला भेट नाही, बाहेर राहायला भेट नाही, मी कुठं राहिलो तरी तुम्हाला टेन्शन. मी असा आहे, मी माझ्या जीवाची कदर नाही करत. तुमच्या गावात आलो म्हणून सांगा ना, या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराला न्यायच मिळाला पाहिजे, याच्या डोक्यावर आरक्षणाचा गुलाल टाकायचाच म्हणून सलाईन तोडून बाहेर आलो. विचार नाही करीत माझ्या जीवाचा आणि आयुष्यभर करणार बी नाही. मला चॅलेंज दिलं की आवडत, गोडीनं जर म्हणलं तर मी काही करतो. मुख्यमंत्री साहेबांच्या, एकनाथ शिंदे साहेबांच्या शब्दावर माझ्या मराठा समाजानं त्यांना 6 महिने वेळही दिला आणि सन्मानही केला, वेळ दिला. ते परवा काय म्हणतात माहिती आहे का, जो लिमिट तोडतो त्याचा मी करेक्ट कार्यक्रम करतो. मग मी बी सांगून टाकलं, जो मर्यादा तोडतो त्याचा मी करेक्टच कार्यक्रम करत असतो. तुम्ही असता पदावर, पण पदावर बसवणारे हे माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोराला तुम्ही जर आरक्षण नाही दिलं तुम्हाला सुट्टी नाही. मोहीम काय सुरू केली? मराठ्यांच्या पोरावर खोटे गुन्हे दाखल करायचे. माय बापा तुम्हाला जाहीरपणाने सांगतो, या राजकीय नेत्यासाठी भांडण करून आपण फुकट केशी आपल्या अंगावर घेतल्या. सरकार आपल्यावर खोटे गुन्हे दाखल करणार आहे. हो द्या, आपल्या लेकरासाठी काय फरक नाही पडत, हो द्या, पण आपल्या लेकराचा काय वेळ एक एक गुन्हा हो द्या आपल्या अंगावर, फक्त आपण उद्रेक जाळपोळ आपण नाही करायचं. आता त्यांनी सुरुवात केली बोर्ड काढायला. बोर्ड काढताना फक्त एक काम करा, आपण काढू नका. पोलिसांना सांगा तू काढून न्यायचं घेऊन जायचं, आपण काढत नाही म्हणजे ते आत्याकडे जाते परत गृहमंत्र्याकडे जाते, ती विषय तिकडेच नेऊन घालायचा. बरं, आता तुम्ही सगळे बोर्ड काढले बरोबर. आता समजा आमचे काढले आणि एखाद्या वेळेस समजा सोलापूरला सभा आहे तुमची, त्या टायमात तुम्ही आमच्या मोहोळमध्ये काय लावणार? चलो सोलापूर लावणार का नाही? मग आमच्या सोलापूरात तो कसं काय लावला नाही? आमचं तुला जमाना आता आमच्या मोहोळमध्ये कसं काय लावले? बरं, तरी लावले तर लावले, काढू नका. मी म्हणतो म्हणून काढू नका. आपण दोघांनी एकमेका शब्द मोडायचा राहू द्यायचा, फक्त पोलिसांना फोन करायचा, सांगायचं आमचा तुम्ही काढून आता एवढा काढून आणि तुम्हाला काढून न्यायचा नसला त्याच्यावर गुन्हा दाखल करा. त्याने आमच्यावर केलेला. आता आपल्याला यांच्या बोर्डाला पर्याय आणलाय आपण. उद्यापासून सुरू करा. पर्याय असा आहे की आपल्या बाहेर लावलेले बोर्ड काढायला लागले की नाही, मग आपण झेरॉक्सचं एक पान घ्यायचं, झेरॉक्स एवढं, आणि त्याच्यावर वर छापायचं मी मतदार, आणि मतदाराच्या खाली लिहायचं एक मराठा लाख मराठा किंवा एक मराठा कोटी मराठा जे लिहायचं ते, आणि त्याच्या खाली सगळ्यात मोठ्या अक्षरात लिहायचं माझ्या दारात एकाही पुढाऱ्याने यायचं नाही. आणि आपल्या कावडाला चिपकून द्यायचं, आपल्या कावडाला चिपकून द्यायचं ते आपण आपल्याच घराला. मग कुठं जाईन आता हे मतदान आणायला? येईल जातो का नदी नदी हिंडतो. आपल्या दरवाजाला लावायचं तेच पॉम्पलेट आपल्या फोर व्हीलरला लावायचं, तेच पॉम्पलेट आपल्या मोटरसायकलला लावायचं. कदाचित एखाद्या पुढाऱ्याला रस्त्याने त्याची गाडी बंद पडली, तेव्हा जर मला मला मोटरसायकल ह्या तोरणीवर सोड, त्याला ह्या तोरणीचं नाद देत नाही उतर माझ्या गाडीत खाली. कारण पुढाऱ्याने गाडी आपल्या दारात नाही तर म्हणल्यावर आपल्या गाडीवर नाही बसायचं, त्याच्या गाडीत काही गरज नाही, आपल्या आपल्या जीवावर मोठं झालेली. त्याला आत्ता बेजार होते ते जर मराठीने थोडं बाजू सोडलं त्याला. ही मोहीम सुरू करायची. आपल्या दाराला लावू शकतो का नाही आपण? आणि त्यांनी आपल्या दाराला कॉम्प्लेट चिटकायचं नाही, पण त्याच कुणाच्याही भीतीला लावलं त्याच्यावर केस ठोकायची इथून पुढे. कुणाच्याही भीतीला त्यांनी कॉम्प्लेट चिटकेलं तो टकोऱ्याला लावा मानायचा हिंड तिकडे. तुम्ही किती डाव टाकणार आहे केशीची सत्ता हातात म्हणून? मराठ्यांच्या गनिमी काव्याच्या नादी नाही लागायचं. आणि त्या फडणवीस साहेबांना तीनदा सांगितलं, तुम्ही लय गलत माणसाला खेळलात म्हणून, तुम्ही मला खेटायला नव्हतं पाहिजे, कारण मी लय नमुन्याची तरी तुम्हाला सांगतो ना, जे जे मंत्री माझ्याकडे चर्चेला आले ना इथून मागं म्हणून डबल तेव्हा आलेला नाही बरं का. तुम्ही चांगल्या पाठ्या माग अंतरवालीतलं जेव्हा पहिल्यांदा आला तेव्हा डबल आलाच नाही, दुसराच यायचा. तुमच्याकडे नांगर आणतात का? आणतात का नाही? दुपारून खांदे बदली देत बैलाची, तसे खांदे बदलूनच येतात भाऊ आपल्याकडे येतात, सुट्टीच नाही आपल्यापाशी. कारण मी माझ्या जातीतून प्रामाणिक, मायबाप सैगा यांची अंमलबजावणी केल्याशिवाय नाही ऐकायचा. तुम्ही एवढ्या संख्येनं जमला की राज्याला भयानक मेसेज जाणार आहे, कारण ही होती बैठक. तुम्ही केलं इथं प्रचंड मोठ्या जाहीर सभेत रूपांतर आणि महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी बैठक असेल माझ्या मताने, 100%.
एवढी बैठक असते काय कुठं? इकडं बघितलं तरी तितकेच, इकडं बघितलं तरी तिकडे, मागं वळून बघितलं मागं तेवढेच आहे. बघा ना, वर पत्र्यावर बसले. मीडियाच्या बांधव जरा दाखवले मुंबईतल्या लोकांना, पत्र्यावरचे लोक बसायला जागा मिळाली. आणि तो म्हणतो मराठे सगळे खुश आहेत. काय ते खुश आहेत रे? गप्पा हाणतो आमच्या जीवावर येऊन. हे सगळे कोण बघितलं मी नजर पाहिली तेव्हा तर मग बोलायला लागलं एवढं काना कानाने. मागचा हॉल भरला, पुढचा हॉल भरला, चौकोन हॉल भरला, ग्रह आता ग्रह विभागाचा मेसेज जाईल ना त्यांना आता लगेच. पोलीस बांधवाचा चौकोन उभा होते म्हणते ना आम्हाला नाही मोजीत आले. कधी होते हे बघा, मी विरोध करायचा म्हणून करत नाही, मी प्रामाणिक, मी संयमी, माझ्या गोरगरीब मराठ्यांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी लढतो. मी ना भाजपला नाव ठेवतो ना राष्ट्रवादीला ना शिवसेनेला ना काँग्रेसला, मला काही शिलाई देणं गेलं. पण जर का मराठ्यांच्या ना मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलला तो मग कुणी असू मी त्याला सोडतच, तो कुणी पण असो. माझं एकच स्वप्न आहे, शेवटी जाता जाता सांगतो तुम्हाला, आमची मागणी ओबीसी आरक्षणातून आहे. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी द्या आणि ठरलेले विषय सगळे करा. आमची तुमची दुश्मनी नाही. तुमचं राजकारण जळू द्या, तुम्हाला जे करायचं ते करा. पण तुम्ही जर आरक्षण ते दिलं नाही आणि तुम्ही जर नाटकं करीत राहिले तर मी तुम्हाला हरवू शकत नाही. यांचं स्वप्न यांनी रंगवलं. ह्यो सत्तेच्या आणि मराठ्यांच्या मधला काटा आहे. मी ह्यो संपला तर आपलं काय खरं नाही, काय खरं नाही. एक तर याला 10% आरक्षण स्वीकारायला लावा, मला नसता याला गुंतून टाक. मी माझ्या जातीशी गद्दारी नाही करू शकत. 10% घेऊ. पहिलं 13% दिलं होतं ते टिकलं नाही, ते 50%च्या वर गेलं. कायदा सांगतो 50%च्या वर टिकत नाही. इंदिरा सहानीचा जजमेंट पण सांगतं 50%च्या वर गेल्यावर आरक्षण टिकत नाही. मुख्यमंत्र्यांनी या अधिवेशनात सांगितलं मराठा समाज ही मागास सिद्ध झालाय. मग कायदा सांगतो जी जात किंवा जो समूह मागास सिद्ध झाला ती जात किंवा तो समूह ओबीसी आरक्षणात घ्यावा लागतं. मग जर मराठा समाज मागास सिद्ध झाला तर मराठ्यांना 50%च्या आत 27% ओबीसी आरक्षणात तुम्ही का घेतलं?
यांनी वेगळा प्रवर्ग केला आणि आरक्षण दिलं. हे 10% मायबापा असं आरक्षण आहे, जी जात मागास सिद्ध झाली त्याला ओबीसीच्या सगळ्या सवलती लागू कराव्या लागतात. या 10 टक्क्यात इंजिनिअरिंग नाही, मेडिकल नाही, MBBS नाही. आणि मग काय? मग पहिलीची फी भरतो का आमची पहिलीची? 13 रुपये फी आहे, ती भरितो का? आणि तो आहे करतो का 40-40 लाख असणाऱ्या MBBSच्या फी माफ? ते दिलं कशाला? मी या मोहोळमधून जाहीरपणाने सांगतो, ते 10% मागितलेलं आरक्षण हे मागितलंय तिघा जणांनी आणि ते लागतंय 200-250 फक्त. आम्हाला करोडो करोडो मराठ्यांना ओबीसी पाहिजे, तरी पण त्या 250साठी आम्ही लढायला तयार आहेत मराठा, कारण ते बी आम्हीच दिले, याच आंदोलनाने दिले ते सुद्धा. पण त्या 250 जणांसाठी आपल्याला आडं पडू नये म्हणून, नाही तर त्यांना बी नव्हतं ते. आतापर्यंत 57 लाख नोंदी मराठ्यांच्या सापडल्या, 1.25 करोड मराठ्यांना आरक्षण मिळालं याच गोरगरीब मराठ्यांमुळे आतापर्यंत मिळालं. काय वाईट केलं मी? एवढा संघर्ष केला, काय वाईट केलं? 75 वर्षात मिळत नव्हतं ते गोरगरीब मराठ्यांना मिळतंय आणि तुम्ही म्हणता यो काटा, याला बाजूला काढा. 10% आरक्षण आम्ही स्वीकारायला तयार आहे त्या 250 लोकांसाठी. मराठा समाज मागास सिद्ध झालाय. या 50 टक्क्याच्या आत 27 टक्क्यात मराठा स्वीकारतेत मराठा. वर जर ते गेलं तर ते टिकत नाही. दोन याचिका दाखल झाल्या. पहिली 10% आरक्षणाच्या विरोधात याचिका दाखल झाली. दुसरी पोलीस भरती आणि शिक्षण भरती निघाली, त्याला सुद्धा आता स्टे आणण्यासाठी चॅलेंज केलं. म्हणजे चौकोन मराठ्यांचं वाटलं, याच्यासाठी ते आरक्षण आम्हाला नको. मग त्यांनी ठरवलं याला गुंतवा, नसता 10% लादायला लावा. का तर मराठ्यांनी गुलाल उधळला नाही. मराठ्यांनी गुलाल उधळला होता 2018ला, तर यांचे 106 आमदार निवडून आले होते. त्यावेळेस गुलाल उधळला नाही, ते निवड केलं, आपला स्वप्न साफ व्हायचा मागे दिसतो. आम्हाला तुमच्या राजकारणाशी घेणं देणं नाही. तुमचे पडतील की निवडून येतील याच्याशी नाही. तुम्ही उद्या सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी द्या आणि ठरलेल्या गॅजेट प्रमाणे, गुन्ह्याप्रमाणे काम करा. तुमचं राजकारण तुम्हाला लखलाभ. माझ्या मराठ्यांना तुमच्या राजकारणाचं काही देणं घेणं नाही आणि मला सुद्धा.
कहाँ से बात कर रहे, बोलिए.
आमचा प्रामाणिकपणा आणि निष्ठा ही फक्त आरक्षणाशी. तुम्ही आणखी शहाणे व्हा, तुमच्या हातातून वेळ गेलेली नाही. फडणवीस साहेब, तुम्हाला विशेष करून या मोहोळ शहरातून सांगतो, तुम्ही आमचे सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी द्या, आम्हाला काही गरज नाही. हेच मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नसतील, पण तुम्ही नाही दिलं तर मुंडक्यावर टाका सुद्धा मागं पुढे बघणार नाही. आता आरक्षणाची लढाई पुन्हा ग्राउंडवर आपण निघालो. माय बापा, तुमच्या जीवावरती मी माझी जीवाची बाजी लावून तिथं लढतोय. माझं शरीर मला आता साथ देत नसूनही मी लढतोय. मी मरायला भेणार नाही, फक्त आरक्षण मिळेपर्यंत माझ्या शरीराने मला साथ देऊ एवढी देवाकडे मी सध्या प्रार्थना करतो. फक्त आरक्षण मिळत तर मला शरीराला साथ दिली तरी बस, आणि आरक्षण मिळेपर्यंत जर शरीराने साथ दिली तर मी यांच्या मुंडक्यावर पाय घेऊन आरक्षण आणतो, म्हणजे आणतो. आणि मराठा समाजालाही सांगतो, माझं मुंडकं जरी यांनी कापून नेलं ना तरी मराठ्यांना आरक्षण मिळवून दिल्याशिवाय एक इंचही माग हटणार नाही, शब्द आहे माझा तुम्हाला. फक्त तुम्हाला एकच विनंती, आंतरवालीला हाक दिली त्यावेळेस तुम्ही 1.5 ते 2 करोड मराठे आले होते. पुन्हा जर मला तुमच्या पाठबळाची आशीर्वादात जर गरज लागली, जर हाक दिली तर करोडोच्या संख्येने एकदा बाहेर निघा. माझा उद्देश माझ्या मराठ्यांच्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे यासाठी. माझा हट्ट एकच आहे, या ओबीसी आरक्षण देऊन या मराठ्यांच्या पोरांच्या लेकराच्या डोक्यावर गुलाल टाकायचा म्हणजे टाकायचा. मी मरण पत्करायला तयार आहे, पण माग हटायला तयार नाही. बाबा पांडव माग हटायला आता तयार नाही. आणि सरकारची नेमकी तीच अडचण झाली, सरकारची अशी अडचण झाली, मी त्यांना फुटत बी नाही मॅनेजमेंट. ही सगळ्यात मोठी त्यांची अडचण. आणि ज्या समाजाला मी मायबाप म्हणलं त्या समाजाशी गद्दारी करणारी पैदास माझी नाही. मी नाही गद्दारी करू शकत, कारण मला तुमचे पैसे नको आणि पद बी नाही लागत मला. पैशाचं मग कवा जमत नाही, जसं हिंदीचं मग जमत नाही तसं. कवा बघा तो माझ्याकडे कर्जच असत आणि पद नकोच मला, याच्यापेक्षा का मोठं पद पाहिजे. नवाय बार कोणाच्या नशिबात नाही मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब, ते नाद तुम्हाला आहे. पद घ्यायची आणि द्यायची, कोणाला रातचीच फोडीत आणि सकाळी तिसरीकडे दाखिला.
आणि खरी SIT त्यांची लावायची तर मै लावली काय यार माझ्याजवळ SIT नाही. आणि येऊन दे बरं तू SITला सगळ्यात जास्त मंत्री तुमचेच गुतणार आहे, त्यांनीच मला फोन केलेले. मी खपा खपऱ्याकडे बाहेर करीत असतो, मी भेट नसतो. तुम्ही लय फोन केले आम्हाला, विरोधात तरी मला भेट भेट फोन करायचा, पण तुम्ही मिटून घ्यायसाठी इतके फोन केले, मी कपा कपऱ्याकडे करत असतो मराठा. हा, ते फेस कॉल फेस येणारे मोबाईलवर कॉल करते मला. मला कळा ते फेस यायचं मोबाईल कशाच असतो. ते मला म्हणायचे आम्ही मोबाईलवर बोलायचं तुम्हाला पण फेस येतो ते मोबाईल. म्हणलं फेस येणार मोबाईल आमच्यावर नाही बा, त्याला शॅम्पू लावू म्हणलं म्हणजे फेस येणार. ते म्हणले नाही नाही ते फेस कॉल असतो. म्हणलं त्याने काय होतं? ते म्हणले रेकॉर्डिंग होत नाही. मग त्यांनी फेस कॉल लावला का आम्ही वरून दुसरा मोबाईल धरायचा. झाली तो रेकॉर्डिंग आमच्यावर.